नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करतो. युरोप भरडला जातो आणि युरोप भरडला जातोय तो एका संकटातून नाही, चहूबाजूनी आलेली संकट आहे, चारी बाजूची संकट आहे. त्याला त्यांनी स्वतः हातभार लावलेला आहेच, पण बाहेरचे जे फोर्सेस आहेत त्या फोर्सेसनी फार मोठं काम फत्ते केलेलं आहे. फार मोठं काम केलं. युरोपची ही अवस्था का आली, ही दैन्यावस्था का आली, याची जर का तुम्ही सुरुवात बघितली तर लिंबू विचारसरणीशी कमिटमेंट ही सुरुवात होती त्या अधःपतनाची. कारण ती विचारसरणी वापरूनच अमेरिकेचे अध्यक्ष बराक ओबामा यांनी मल्टीकल्चरलिझमची कल्पना युरोप समोर मांडली आणि युरोप आता म्हातारपणाकडे झुकतो आहे, तुमच्याकडे तरुण पिढी कमी पडणार आहे, तेव्हा तुम्ही बाहेरून स्थलांतरित घ्या, स्वस्तातले मजूर मिळवा आणि तुमची इकॉनॉमी चालू ठेवा, असं एक गोंडस आश्वासन म्हणा किंवा गाजर दाखवत बराक ओबामा यांनी युरोपातल्या नेत्यांना राजी केलं ते नॉर्थ आफ्रिका आणि मिडल ईस्ट मधले मजूर स्वीकारण्यासाठी. कागदावरती दाखवताना अतिशय सुंदर योजना वाटते, प्रत्यक्षात आले कोण? ते गरीब मजूर आले का? गरीब मजूर आले नाही. नॉर्थ आफ्रिका आणि मिडल ईस्ट इथल्या इस्लामी देशांना जे नकोसे झालेले होते, कट्टर पंथामुळे नकोसे झालेले जे लोक होते त्यांना बाहेर ढकलून देण्यात आलं. त्या सगळी कचरपट्टी येऊन पडली ती युरोपाच्या दारामध्ये. विल्कोमेन, welcome you all म्हणून जर्मन नागरिक हातामध्ये बोर्ड घेऊन उभे होते, आठवत असेल तुम्हाला. ही सगळी सुरुवात कुठून झाली? नाटकबाजीची सुरुवात कशी झाली? तर त्या एका किनाऱ्यावरती ते लहान मूल, त्याचं प्रेत येऊन पडलेलं आहे, तो स्थलांतरित होता आणि ती बोट अडवली गेली. मग तो कसं ते मृतवत पडलेलं बाळ, त्याचा फोटो जगभर प्रसिद्ध केला गेला आणि संपूर्ण युरोप मधल्या लोकांच्या भावना बधीर करून टाकल्या गेल्या. स्थलांतरितांना जर कोणाला विरोध करावा असा वाटत असेल तर तो विरोध सुद्धा त्यांनी क्षणभर मागे घेतला, त्यांची नांगी ठेचली गेली. कारण ते निष्पाप पडलेलं बाळ ते तिथे का पडलंय? कारण आपण स्थलांतरित स्वीकारत नाही, तेव्हा तुम्ही स्थलांतरित स्वीकारा याच्यासाठी भावना उचंबळून आणण्यामध्ये त्या लोकांनी कसा या सगळ्या गोष्टीचा वापर केला एकदा आठवून बघा या गोष्टी. बराच काळ गेलेला आहे, दोन दशकं गेलेली आहेत, तेव्हा तुम्हाला कदाचित आठवणार नाही, पण हा इतिहास आहे. आणि मग तिथे जाऊन त्या स्थलांतरात त्यांनी काय केलं तर त्यांची जी काही अर्थव्यवस्था असेल, बऱ्यापैकी चाललेली अर्थव्यवस्था असेल, त्या अर्थव्यवस्थेवरती दावे करायला सुरुवात केली. आम्हाला फुकट घर पाहिजे, मला सहा मुलं आहेत, मला हे घर पुरत नाही, मला मोठं घर द्या, तेही सरकारने फुकट द्यायचं. प्रत्येक मूल जन्माला आलं की त्याच्यासाठी आर्थिक सवलती द्या. असं करत करत फ्रान्स जे काही संपत्ती निर्माण करत होता ती संपत्ती ह्यांच्या मागे लागली. मजूर मिळालेच नाही. मजूर मिळाले नाही तर डोक्यावरती मिरे वाटायला नवीन निर्वासित तयार झाले आणि त्यांनी पुढच्या पिढ्या जन्माला घातल्या. एकदा त्यांची संख्या वाढल्यानंतर मग ते तुमचा धर्मही नाकारतात, तुमची राज्यव्यवस्था नाकारतात, तुमचे पोलीस नाकारतात, तुमची न्यायव्यवस्था नाकारतात. या सगळ्याची परिणिती आज कशात झाली आहे? एवढं सगळं होऊन सुद्धा युरोपामधली बहुवंशी जनता ही अजूनही लिबरल विचारसरणीच्या मागे जाते. काल परवा जो ब्रिटनमध्ये मोर्चा निघाला आणि तीस लाख लोक रस्त्यावरती उतरले असं म्हणतात, ते थोडेफार कुठेतरी जागृत झालेले दिसतात. तीस लाख लोक जर का मोर्चात सामील झाले असतील तर त्यांच्या मागे किमान दहा कोटी मतदार घरात बसलेले आहेत जे त्याच विचारसरणीचे आहेत, असा हिशोब आपण मांडू शकतो. म्हणजेच युके मध्ये लाट फिरलेली आपल्याला दिसेल. अशीच लाट कदाचित फ्रान्समध्ये फिरेल, कदाचित जर्मनीमध्ये फिरेल. संकट जे आहे, आर्थिक संकट युरोपाचं इथेच थांबलं नाही. अमेरिकेने त्यांना पुढचं स्वप्न विकलं आणि त्यांना कन्व्हिन्स केलं की रशिया तुमच्यावर हल्ला करणार आहे. चौदा साली रशियाने क्रिमिया गिरंकुत केला, यानंतर तो युक्रेनवरती हल्ला करेल, युक्रेन मधून त्याला मोल्डोवा आणि इतर देशांमध्ये यायला सोपं जाईल, तेव्हा तुम्ही त्याला तिथे युद्धामध्ये रोखा तरच हे सगळं रशियाचे जे आक्रमक वर्तन आहे ते वर्तन तुम्ही आटोक्यात आणू शकाल. आणि म्हणून अशा रीतीने युक्रेन युद्धाला चिथावणी देण्यात आली एक प्रकारे. तिथे एक पप्पू नेऊन बसवला गेला. पप्पूच्या आधी जो राज्यकर्ता होता तो रशियाला अनुकूल होता आणि त्यांनी हे सगळं युद्ध वगैरे काही बनवलं नसतं, परंतु तो चालणार नव्हता कारण तिथे पप्पूची गरज होती. पप्पू कशाला हवा होता? कारण युद्ध सुरू करायचं. युद्ध सुरू झालं की ती युद्ध सामग्री विकायची, अमेरिकेची जी शस्त्रास्त्र उद्योग आहे त्यांची भरभराट, अमेरिकेला पैसा मिळणार, इथे युरोप भरडला जाणार.
कारण त्याचा आर्थिक बोजा कोणावरती येणार? प्रकरण इथेच परत थांबलं नाही. त्यांनी काय केलं तर रशियाकडून तेल बंद करा म्हणून सांगितलं, रशियावरती आर्थिक निर्बंध लावायला लावले. तेव्हा युरोपाला सुद्धा आर्थिक निर्बंध निर्बंध लावणं भाग पडलं. आणि मग यानंतर त्यांची जी घसरण झाली ती अजूनही थांबलेली नाही. कारण युरोपचा फॉर्म्युला अतिशय सोपा होता. ते रशियाकडून स्वस्त एनर्जी घेत होते, अमेरिकेकडून स्वस्त कॅपिटल होतं, चीनकडून स्वस्त वस्तू मिळत होत्या, त्यांची गंमत मजा चाललेली होती. आलेले निर्वासित आहेत ते पोसले जात होते, त्यांचा कुठेही त्या काळामध्ये तरी निदान डोक्यावरती भार झालेला नव्हता. अशा या युरोपाला चाकाखाली भरडून काढायचं काम कोणी केलं तर ते अमेरिकेने केलं, कारण त्यांनी आर्थिक निर्बंध लावायला सुरुवात केली. आणि मग रशियाशी जेव्हा संबंध तुटले तेव्हा एकच सोय दिलेली होती की ठीक आहे, तुम्ही गॅस आणा पाहिजे तर, आणि तेलाचं काय तर तेल भारत आणेल, भारत शुद्धी करून करून तुम्हाला विकेल स्वस्तामध्ये, ते तुम्ही घेऊ शकता, अशी आतापर्यंत सोय होती. पण हे इथेच थांबलं नाही. ज्या गॅस पाईपलाईन्स या युक्रेनमधून युरोपापर्यंत पोहोचलेल्या होत्या तो गॅस पुरत नाही म्हणून जर्मनीनी नॉर्ड स्ट्रीम चं प्रोजेक्ट केलेलं होतं, नॉर्ड स्ट्रीम वन आणि नॉर्ड स्ट्रीम टू. त्यातला नॉर्ड स्ट्रीम टू उडवला गेला. तो कोणी उडवला? या याच्या मदतीशिवाय एवढा मोठा हल्ला होऊ शकतो का त्याच्यावर? हा प्रश्न. हा नॉर्ड स्ट्रीम टू बनवण्यासाठी जर्मनीनी पैसा ओतलेला होता, तो पैसा असा धुरामध्ये नष्ट झाला. पण जर्मनीच्या सत्ताधाऱ्याला हिंमत झाली नाही. बायडेनच्या शेजारी उभे होते आणि बायडेन फुशारकी मारून सांगत होता नॉर्ड स्ट्रीम टू उडवला गेला, आणि जर्मनीचा सत्ताधारी काही बोलू शकला नाही. कारण काय तर लिबरल विचारसरणी, लिबरल विचारसरणीशी कमिटमेंट ही मोठं बिरुदावली होती त्यांच्यासाठी. ती बिरुदावली मिरवता मिरवता एकतर समाज जीवन सगळं विस्कळीत करून ठेवलं, आपल्यावरती संकट निर्माण केली, आर्थिक संकट निर्माण झाली. आता ह्याच्यातून जर का युरोपाने उठायचं म्हटलं तर अमेरिका म्हणते एक टक्का नाही पाच टक्के संरक्षण खर्च करा. ते कुठून आणायचं त्यांनी खर्च? ते मला सांगू नका, ट्रम्प म्हणतो, मला सांगू नका ते तुम्ही पाच टक्के इथे जमा करा, नाहीतर नेटो इतिहासात जमा झालेली आहे. इतकं करून सुद्धा लिबरल्सना जाग आलेली नाही. दोन वेळा प्रयत्न झाले शस्त्रसंधी करायचे. न परवडणारं युद्ध आपल्या डोक्यावरती आहे तरी देखील लिबरल स्टार्मर, लिबरल मॅक्रॉन आणि लिबरल मेन्स हे सगळे लोक रशियाशी युद्ध करायला अजून तयार. पैसा कुठून आणणार माहिती नाही. त्यांनी मोठी आश्वासनं दिली होती, आम्ही एट हंड्रेड बिलियन डॉलर जमा करू, पण रशियाशी युद्ध करत राहू. ते बिलियन डॉलर्स आहेत कुठे? आठशे बिलियन डॉलर जेव्हा जाऊन भेटलेले होते सगळे ट्रम्पला, आणि ट्रम्पला सांगितलं की तुझे पैसे नसतील तर आम्ही गोळा करतो, पण तू शस्त्रास्त्र दे. ट्रम्प म्हणाला ठीक आहे, तुम्ही पैसे टाका, शस्त्र माझी उचलून घेऊन जा. त्या पलीकडे काही मिळणार. टेक्नॉलॉजिकल सर्व्हिसेस देऊ तर मदत करू, पण पैशाची मदत करणार नाही. तेव्हा एक प्रकारे अमेरिकेने युरोपला त्या चक्रामध्ये भरडून टाकलेलं. स्टोरी इथे थांबत नाही, पण आता तो पुढचं पाऊल टाकायला लागला. एका बाजूनी दोन वेळा शस्त्रसंधी नाकारल्यानंतर रशियाने दोन पावलं रशिया मागे गेलेला होता, युरोप जायला तयार नव्हता. दोन वेळेला युक्रेनने उलटा हल्ला केला रशियावर आणि पुन्हा हल्ले सुरू झाले. तेव्हा आता पुतीनला ओपन सूट मिळालेली आहे. युरोपमध्ये त्याला जे काय करायचं ते तो करू शकतो, कारण संरक्षणाची कपॅसिटीच नाही, क्षमताच नाही. प्रत्येक देशांकडे लाखभर सैन्य आहे की नाही मला शंका आहे. लाखभर सैन्य नाही, तुटपुंजी विमानं आहेत, त्यांच्याकडे नाविक दल नाही, पायदळ नाही, काहीच नाही. शस्त्रास्त्र अमेरिकेकडून घ्यायची, म्हणजे तुमचं काहीच नाही. संपूर्णपणे जो दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्यभाग संपला. सिंपल म्हण आपल्याला आहे, त्याचं स्पष्ट उदाहरण आज युरोप दिसतो आहे. पण ती जी त्यांची दैना झालेली आहे ती दैना तिथेच थांबत नाही. आता ट्रम्प काय सांगतो की तुम्ही भारतावर निर्बंध लादा आणि भारताकडून तेल घेऊ नका. भारताकडून तेल घेऊ नका म्हणजे काय झालं, तर तेलाचे भाव वाढणार. ते वाढलेले भाव त्या अर्थव्यवस्थेला परवडणार आहेत. त्याचा विचार ट्रम्पनी कशाला करायला पाहिजे, त्याचा विचार युरोपाने करायला पाहिजे की आपण काय करतो आहोत, ते सगळं आपल्याला परवडणार आहे का? ते परवडणार नसेल तर त्याला नाही म्हणायची हिंमत तुमच्यामध्ये आहे का, मनोधैर्य तुमच्यामध्ये आहे का, हा प्रश्न आहे. मनोधैर्य नाही, कारण तुम्हाला लिबरल विचारसरणी हवी आहे. त्या विचारसरणीची तुमची बांधिलकी आहे आणि ती विचारसरणी तुम्हाला पुतीन सोबत समझोता करू द्यायला तयार नाहीये. त्यांनी स्पष्ट सांगितलं की मी तर युरोपाचाच भाग आहे, मला युरोप समजून आपण सर्वांनी मिळून सहकार्याचं एक करार करू आणि एकमेकांच्या संरक्षणाच्या शपथा घेऊ, पण ते नको आहे, ते नको आहे, कारण तत्वतः रशिया नको आहे, तत्वतः पुतीन नको आहे.
ही मेख आहे त्याच्यामध्ये आणि ह्याच्यातून कोणाची सुटका नाही. तुम्ही विचाराल की हे अमेरिका का करते? हा जर का सर्वात जवळचा त्यांचा जर का साथीदार होता, मित्र होता, सगळे जी सेव्हन कंट्रीज सगळ्या हातात हात घालून जगाचा कारभार आपण आखणार म्हणून कॉलर टाईट करून चालणारे लोक एकत्र होते. आता काय झालं, ते सगळं का विसरल्या गेल्या आणावं का? कारण सिंपल आहे. कदाचित मी माझ्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं असेल, आजच्या घडीला जगामध्ये जी ट्रान्झॅक्शन होतात त्याच्यातली साधारण अडुसष्ट ते एकोणसत्तर टक्के अजून डॉलरमध्ये होतात. आणखी पुढची पंचवीस ते अठ्ठावीस टक्के ही युरोमध्ये होतात. उर्वरित जो काही चार पाच टक्क्याचा फरक आहे त्या फरकामध्ये मग तुम्हाला येन, रुपये, आता हळूहळू पर्सेंटेज वाढत जाईल ते, पण ते अजूनही लक्षणीय झालेलं नाही. तेव्हा डॉलर नंतरचा सर्वात मोठा चंक कोणाकडे आहे? तो चंक आहे युरोपाकडे, युरोपियन युनियनकडे. कारण त्यांचं युरो हे चलन हे दोन नंबरला आहे. तेव्हा युरो डॉलरला जर का आपली किंमत राखायची असेल, कारण ब्रिक्स कंट्रीज काय करतायत, ते आपल्या आपल्या चलनामध्ये व्यवहार करायला जर का त्यांनी सुरुवात केली आणि त्यांना हळूहळू यश येत गेलं तर घाला कोणावर पडणार आहे? तर घाला पडणार आहे डॉलरवर. म्हणजे डॉलरचं पर्सेंटेज अडुसष्ट वरून समजा पासष्ट वर गेलं तर ते तीन टक्के भरून काढायला त्याला जागा कुठची आहे? जे आज तुमचं ऐकायला तयार नाही ते ब्रिक्स नाही ऐकणार. मला चाकाखाली घालून युरोपला निर्दयपणे तुडवायला लागणार आहे आणि ते काम आज अमेरिका करते. त्याचा डोळा आहे त्या युरो. युरो ढासळला तर डॉलर सावरू शकतो. युरो कसा ढासळेल? तर युरोपियन युनियन युनियन ढासळली पाहिजे. युरोपियन युनियन जोवर आहे तोवर युरो आहे आणि म्हणून जगातले व्यवहार युरोमध्ये होत आहेत. पंचवीस टक्के काय असतील ते रोखायचे असतील तर पहिला युरो ढासळायला पाहिजे, म्हणजेच युरोपियन युनियन ढासळायला पाहिजे. उर्सुला फॉन डेर लेन आल्या अमेरिकेमध्ये सगळ्या युरोपीय लीडर्स बरोबर, परंतु त्यांना आत घेतलं नाही ट्रम्पनी, त्यांना बाहेर बसवलेलं होतं. निवडून आलेल्या नेत्यांशी मी बोलणार आहे, मी निवडून आलेला नाही आहात, असं स्पष्टपणे उर्सुलांना सांगितलं गेलं आणि त्या निमूटपणे बाहेर बसलेल्या होत्या, निमूटपणे बसलेल्या होत्या. तेव्हा कुठूनही खच्चीकरण करा त्या युरोपियन युनियनचं, कारण युरोपियन युनियन आहे तोवर ते नेटोच्या मार्गामध्ये अडथळे घालतील. डॉलर पक्का राहायचा असेल तर युरोला बळी जावं लागेल.
हे राजकारण आज चाललेलं आहे. तेव्हा युरोप भरडला जातोय तो त्याच्या मैत्रीची किंमत चुकती करतो. कारण त्या शांततेच्या काळामध्ये जर का स्वतःच वजन वाढवलं असतं, स्वतःच संरक्षण उभं केलं असतं, तर ही पाळी आली नसती. ही पाळी नसती आली. का आली तुमच्यावरती? कारण तुम्हाला लिबरल विचारसरणी महत्वाची वाटते आहे. तुम्हाला अमेरिकेचं ताटाखालचं मांजर होण्यामध्ये धन्यता वाटत होती, तर आता त्याची किंमत मोजायची असते. तेव्हा ह्या इथून पुढे डॉलरला स्वतःला ती माकडी असते ना, ते म्हणतात की पाणी इथपर्यंत आल्यानंतर पिलाला आपल्या पायाखाली घेऊन त्याच्यावरती उभी राहायचा प्रयत्न करते, कारण त्याच्यानंतर आपला जीव तिला वाचवता येत नाही. अशी अमेरिकेची अवस्था आहे. डॉलर जगवायचा तर युरोला मरावं लागेल, म्हणून हे सगळं राजकारण चालू. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते मित्रांनो. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.